नमस्कार, तळवडेकर रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपला आंब्याचा सीझन चालू आहे, तर आपण एक आंब्याची रेसिपी बघूया, ते म्हणजे mango icecream. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला आंब्याचा पल्प. हे मी 3 ते 4 आंब्यांचा गर काढून घेतला आहे. हा एक आंबा मी छोटे छोटे पीस कट करून घेतले. इथे आपला मिठाई मेड आहे अमूलचं आणि हे व्हिप क्रीम आहे. हे आता पातळ करून घेतलं आहे. बस एवढेच आपल्याला 3च इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. पहिल्यांदा आपण हे जे व्हिप क्रीम आहे हे फेटून घेऊ. हे आता व्हिप क्रीम मी फेटून घेते. तर हे फेटलेलं व्हिप क्रीम आहे, हे थोडंसं सॉफ्ट पीक येईपर्यंतच फेटायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडं थोडं मँगो पल्प आणि मिठाई मेड टाकायचं. साधारण हाफ कपच टाकायचे आपण मिठाई मेड. हा मी छोटा डब्बा घेतलाय, त्याचा हाफ. आणि आपण याच्यात मँगो पल्प टाकणार आहोत. पहिलं थोडंच हाफ टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता पल्प आपण अजून थोडा टाकूया. थोडासा आपण ठेवून देऊया, सेट करताना आपण हा वापरू.
आता हे मिश्रण आपण अशा एका कंटेनरमध्ये, मी आता हा ice cream चाच घेतला, सेट करायला ठेवायचं आहे. आता आपण हे थोडंसं मिश्रण टाकलंय, थोडे हे आंब्याचे क्यूब्स आहेत ते त्याच्यावरती टाकू. हे ऑप्शनल आहे पण तुम्ही टाका. वरून आपण थोडंसं पुन्हा आणि पुन्हा आपण थोडेसे क्यूब्स टाकूया. आणि हा जो पल्प आहे तो पण टाकायचा आहे आणि थोडंसं छान असं मिक्स करून ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे असं क्लिंग रॅपची शीट असेल तर त्याने त्याला व्यवस्थित पॅक करून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचे क्रिस्टल जमणार नाहीत.
बोल.
तर आता आपण बघूया आपलं mango ice cream सेट झालंय कसं ते.
किती वेळ ठेवला?
हे मी ओव्हरनाईट ठेवलेलं,
वा,
छान असं आपला स्कूप निघालेला आहे. तर असं सगळ्यांनी ice cream करून बघा आणि
गरमीसाठी खास.
नक्की कळवा. आता अश्विक टेस्ट कराय. ice cream कसं झालंय
छान.
सांग, सगळ्यांनी करून बघा
सगळ्यांनी करून बघा
आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
Thank you.